नमस्कार, मी विद्या, स्वप्नसागर वधूवर सूचक मंडळामध्ये आपले स्वागत आहे. तुमचं आमच्या संस्थेत ठरवलं असेल लग्न जमायचं तर एकदा नक्की भेट द्या. आमच्या संस्थेत नववधू, नववर, विधवा, विधूर, घटस्फोटित, नाममात्र घटस्फोटित तसेच नोकरदार, इंजिनियर, व्यावसायिक, डॉक्टर, फार्मसी, डिफेन्स, सरकारी नोकरी, बागायतदार, शेतकरी या सर्व प्रकारची स्थळे बघितली जातात. कोल्हापूर, सोलापूर, पुणे, सांगली, सातारा, नाशिक, नगर, मुंबई येथील भरपूर स्थळे आपल्या संस्थेत उपलब्ध आहे. जरी तुम्हाला आमच्या संस्थेत लग्न जमवायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. चॅनेलला like, शेअर, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर बघूया आजची आलेली स्थळे. आज आपण बघणार आहोत सुशिक्षित, सुंदर, उच्च शिक्षित इंजिनियर आणि डॉक्टर मुलींची स्थळे. चला तर बघूया प्रथम स्थळ. कुमा कुमारी डॉक्टर रेवती प्रमोद उपाधे, जन्मतारीख वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव, जन्मस्थळ यवतमाळ, वय यांचं एकोणतीस आहे, उंची यांची पाच फूट तीन इंच आहे, जात यांची हिंदू कुणबी आणि शिक्षण यांचं बी डी एस झालेलं आहे आणि सध्या त्या यवतमाळ यवतमाळमध्ये आहे. अपेक्षा त्यांची अशी आहे, डॉक्टर मुलगा पाहिजे त्यांना, सरकारी डॉक्टर असेल तरी चालेल, निर्व्यसनी, सुशिक्षित आणि धार्मिक कुटुंबामधला असला तरी चालेल यांना. चला तर बघूया दुसरे स्थळ. मुलीचे नाव कुमारी मृणाली सोमेश्वर ठाकरे, जन्मतारीख एकोणतीस पाच एकोणीसशे त्र्याण्णव, उंची मुलीची पाच फूट तीन इंच आहे, वर्ण मुलीचा गोरा, जात यांची तिरळे कुणबी, शिक्षण मुलीचं बी ए इलेक्ट्रॉनिक झालेलं आहे, एम बी ए फायनान्स केलेलं आहे आणि सॉफ्टवेअरचा कोर्स पण केलेला आहे. नोकरी करत आहे सध्या या वर्धामध्ये. पत्ता यांचा असा आहे, राहणार केळवाडी, हनुमान मंदिराजवळ, वर्धा. चला तर बघूया तिसरे स्थळ. मुलीचे नाव सायली संजय पवार, नामात्र घटस्फोट झालेला आहे यांचा. जन्मतारीख आठ फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णव, जन्मवेळ सात वाजून पन्नास मिनिटे सायंकाळी, जन्मस्थळ यांचं धुळे आहे. जात यांची शहाण्णव कोळी मराठा, रंग मुलीचा गोरा, उंची मुलीची पाच फूट चार इंच आहे, रक्तगट ओ पॉझिटिव्ह, शिक्षण मुलीचं बी कम्प्युटर झालेलं आहे. व्यव नोकरी करताय सध्या त्या मुंबईमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून. पत्ता यांचा चिंचवली, तालुका रावेर, जिल्हा नाशिक. चला तर बघूया पुढचे स्थळ. मुलीचे नाव कुमारी मीनाक्षी सातप्पा पोवार, जन्मतारीख तेवीस मे एकोणीसशे सत्त्याण्णव, जन्मवेळ पहाटे तीन वाजून चार मिनिटे, शुक्रवार. जन्मस्थळ यांचं राधानगरी आहे. जातींची हिंदू चांभार आहे. उंची मुलीची पाच फूट तीन इंच, रंग मुलीचा गोरा, रक्तगट ए पॉझिटिव्ह आहे. शिक्षण मुलीचं बी इलेक्ट्रॉनिक झालेलं आहे. नोकरी करताय सध्या त्या मुंबईला अंधेरी येथे आणि सात लाखाचं पॅकेज आहे त्यांना. अपेक्षा त्यांच्या अशा आहे, निर्व्यसनी, उच्च शिक्षित, मुंबई पुणे येथे स्थानिक पाहिजे त्यांना.